नमस्कार मित्रांनो, earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my earthkids channel. वायु प्रदूषण म्हणजे काय? रसायनयुक्त विषारी हवा किंवा दुर्गंधीयुक्त हवा म्हणजेच वायु प्रदूषण असे ढोबळमानाने म्हटले जाते. पण खरे तर उघड्या डोळ्यांनाही दिसणार नाहीत असे सूक्ष्म कण, ज्याला इंग्रजीमध्ये पार्टिक्युलेट मॅटर म्हणजेच पी एम या संक्षिप्त नावाने ओळखले जाते. पी एम दोन पॉईंट पाच, पी एम दहा अशा अतिसूक्ष्म कणांमुळे वायु प्रदूषण होत असते. Carbon, methane, nitrogen oxide, sulphur dioxide यासारखे वायू देखील वायू प्रदूषणामध्ये भर घालतात. जागतिक आरोग्य संघटनेचा अहवाल सांगतो की वायू प्रदूषणामुळे भारतातील सर्व सामान्य व्यक्तीचे सरासरी आयुष्य पाच वर्ष दोन महिन्यांनी कमी होत आहे. जगातील सर्वाधिक प्रदूषित देशांमध्ये आपल्या देशाचे क्रमांक दुसरा लागतो. आपण मुलांनी ठरवले आणि आपला परिसर प्रदूषणमुक्त ठेवला तर नक्कीच हे चित्र बदलू शकते. दोन हजार एकोणावीसच्या आकडेवारीनुसार तर जगातील वीस सर्वाधिक वायू प्रदूषित शहरांपैकी तेरा शहरे भारतातील होती. याशिवाय वायू प्रदूषणाच्या परिणामामुळे दरवर्षी दोन लाख भारतीयांचा अकाली मृत्यू होतो. ही आकडेवारी बदलायची असेल तर वायू प्रदूषणाबाबत आपणही सजग राहिले पाहिजे. प्रदूषणा प्रदूषणाचे प्रकार तीन आहेत: जल प्रदूषण, भूप्रदूषण आणि वायू प्रदूषण. यातील पाणी आणि जमिनीचे प्रदूषण डोळ्यांनी दिसते, पण वायू प्रदूषण सहज दिसत नाही. त्यामुळे वायू प्रदूषणाला आपण गांभीर्याने घेत नाही. वायू प्रदूषणाची कारणे: वनस्पती जाळल्यामुळे सतरा टक्के, वाहनांमुळे सत्तावीस टक्के, औद्योगिक कारणांमुळे एकावन्न टक्के आणि इतर पाच टक्के ही वायू प्रदूषणाची कारणे आहेत.
वायु प्रदूषण रोखायचे असेल, इलेक्ट्रिक वाहनांची संख्या वाढवणे, धुळीच्या ठिकाणी पाण्याची फवारणी करणे, अपारंपरिक ऊर्जेचा वापर करणे, व्यक्तिगत वाहनांऐवजी पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करणे, प्रत्येकाने एल पी जीच्या स्वरूपात सुरक्षित इंधन वापरणे, शहरातील टेकड्या, बागा आणि झाडांचे संरक्षण करणे, बांधकामाच्या ठिकाणी धूळ प्रतिबंधक पडदा वापरणे. Clean Air Day for Blue Skies हा दिवस सात सप्टेंबरला साजरा करतात.